Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Prime News मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. मतदारसंघात निवडणुकीच्या निमित्ताने घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीची मोठी चर्चा होत असते. सहकारात नवनवीन पतसंस्था उभ्या राहत असताना माजी आमदार सदाशिवराव भाऊंच्या मुशीत तयार झालेले ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे कट्टर समर्थक युवा नेते माजी नगरसेवक मंगेश अण्णा हजारे यांनी गोविंद नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना करून सहकारातील पहिले पण दमदार पाऊल टाकले आहे. पाटील गटाचा कट्टर हमखास निवडून येणारा हक्काचा नगरसेवक म्हणून मंगेश अण्णांची ओळख आहे. दिला शब्द पाळणारा व सर्वसामान्यांच्या मदतीला धावणारे हे व्यक्तिमत्व प्रभागात अतिशय लोकप्रिय असून गोविंद नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्य पण गरजू व्यावसायिकांना, महिलांना, उद्योगाला अर्थपुरवठा करून सहकारातून सर्वसामान्यांच्या समृद्धीकडे जाण्यासाठीच गोविंद नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली असल्याचे त्यांनी सांगितले. माजी आमदार सदाशिवराव भाऊंनी मला प्रेरणेचा हात देऊन इथंपर्यंत कसे आणले हे सांगताना मंगेश अण्णा भावूक झाले. माजी खासदार संजय काका पाटील, माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, मनमंदिरचे अशोक भाऊ गायकवाड, हर्षवर्धन देशमुख, विठ्ठलराव साळुंके, माननीय ॲडव्होकेट प्रतिभाताई पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय उत्साहवर्धक व भावपूर्ण वातावरणात पार पडला. शिवप्रताप गोल्ड टॉवर येथे दुसऱ्या मजल्यावर ही संस्था सुरू झाली असून ठेवीवर आकर्षक व्याजदर जाहीर केला असून अनेक सुविधाही लवकरच सुरू करणार आहे असे संस्थापक मंगेश अण्णा यांनी सांगितले. युवा नेते वैभव पाटील यांनी आपल्या या सहकार्याची तोंड भरून स्तुती करताना लवकरच ही संस्था मोठी झेप घेणार असून स्वतः मंगेश अण्णांचे लक्ष संस्थेवर असणार असल्याचेही त्यांनी सांगितले. राजकीय क्षेत्रात सहकारी संस्था असणं खूप चांगले समजले जाते. आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने राजकीय क्षेत्रात मंगेश अण्णांनी मोठी झेप घेतली असून करेक्ट कारभारामुळे लवकरच ही संस्था अग्रगण्य संस्थांच्या पंक्तीत जाणार एवढं मात्र नक्की. मंगेश अण्णा मनापासून बोलताना भावूक झाल्याने मोठी चर्चा होत असून प्रत्येकाने आपल्या दिलदार नेतृत्वाच्या गोविंद नागरी सहकारी पतसंस्थेस हातभार लावण्याचे आवाहनही त्यांनी केल्याने निवडणुकीच्या तोंडावर गोविंद नागरी सहकारी पतसंस्थेची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Govind नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित Vita या संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी ज्यांच्या शुभ हस्ते आजचा जो कार्यक्रम होतोय ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या जिल्ह्याचे माजी खासदार आदरणीय संजय काका पाटील. सहकार काय असतो, तो कसा चालवायचा असतो आणि सहकारामध्ये काम करताना आपल्यावरती विश्वास ठेवणाऱ्या ठेवीदार यांचा विश्वास कसा सार्थ ठेवला पाहिजे. हे पैसा येतोय हा ठेवीदाराचा आहे, दुसऱ्या कोणाचा तरी, आपण फक्त त्याचे एक ट्रस्टी म्हणून काम कसं करावं याचं मूर्तिमंत उदाहरण असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सदाशिवभाऊ पाटील आणि भाऊंच्या बरोबरीनं या सहकार क्षेत्रामध्ये, या परिसरामध्ये अत्यंत कर्तव्यदक्षपणे काम करणारे आणि नेहमी आमच्या सर्व युवकांना मार्गदर्शक असणारे आदरणीय अशोकभाऊ गायकवाड, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. थोडक्यातच मनोगत व्यक्त ज्यांनी केलं, परंतु त्यांची उपस्थिती आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं होतं. ते आमचे बंधुतुल्य मित्र आदरणीय हर्षवर्धन देशमुख साहेब, उपस्थित असलेले ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे. खरं तर मोठ्या झाडाखाली छोटी झाडं वाढत नाही, पण शिवप्रताप सारख्या या मोठ्या वटवृक्षाच्या शेजारी आमच्या गोविंद नागरी सहकारी पतसंस्थेची आज सुरुवात होते. मला खात्री आहे की त्यांची सावली आमच्यावरती आमची वाढ होण्यासाठी उपयोगाची ठरेल असं या निमित्ताने मी नक्की नमूद करतो. या शिवप्रतापचे व्हाईस चेअरमन आदरणीय आप्पा इथं उपस्थित आहेत. आमचे सहकारी आणि नेहमी आम्हाला मार्गदर्शन करणारे आदरणीय शंकर नाना इथं उपस्थित आहेत. आदरणीय सचिन तात्या, आदरणीय सूर्यकांत बुचडे जे पोलीसवरून विशेष करून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. उपस्थित या व्यासपीठावरील, व्यासपीठासमोरील असणारे सर्व मान्यवर, मग आदरणीय आमचे बाबू काका मेत्रे इथे उपस्थित आहेत, अनिल अप्पा चौथे असतील, अनेक मान्यवर जे नेहमीच आम्हाला वडीलधारी सल्ला देतात, वडीलकीचा सल्ला त्यांचा असतो आणि नेहमी मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले सर्व मान्यवर, अनेक व्यापारी मंडळी इथं उपस्थित आहेत. या संचालक मंडळातील सर्व संचालक, त्यातल्या त्यात आमचे संस्थापक अध्यक्ष राहुल अण्णा, उपस्थित असलेले चेअरमन विवेकजी, निलेश मेत्रे, त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, त्यांच्यावरती प्रेम करणारे, या संस्थेवरती प्रेम करणारे सर्व उपस्थित माता भगिनी आणि युवक मित्र हो. खरं तर मामा तुम्ही खरंच भाग्यवान आहे. म्हणजे तीन पिढ्याचं ऋणानुबंध आपले आज पुढच्या पिढीमध्ये सुद्धा ते संक्रमित होत आहेत. पिढ्यानपिढ्या तुम्ही आमच्या कुटुंबावरती प्रेम करताय आणि खरं तर ॲक्च्युली काका हा भावनेवरती ताबा ठेवून बोलण्याचा प्रसंग आहे. राहुल अण्णांना त्याच्या भाषणामध्ये संस्था संस्था कशी उभा केली, काय केलं पेक्षा मित्र कसा असावा, त्याचे मैत्री किती घट्ट असावी आणि महत्वाचं म्हणजे किती जरी आपण मोठं झालो तर आपण कुठून येतो, कुणी आपल्याला इथं आणलं याची जाणीव करून देण्यासंदर्भात फार चांगलं मनोगत व्यक्त केलं. तसं पाहिलं तर अण्णा, मला तुझ्याकडून अपेक्षा नव्हती एवढं सुंदर चांगलं भाषण करशील, परंतु आता तू तयार झालायस, पक्का तयार झालाय आणि भावनेवरती ताबा ठेवून चांगलं भाषण तू केलंस, परंतु नकळत आमच्या सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये पाणी उभा राहण्यासारखं तू बोललास. आणि तू जे बोलत होता त्याच्यामध्ये कुठेही दिखाऊपणा नव्हता, कुठे नाटकीपणा नव्हता. तू या सगळ्यांबद्दल बोललास, म्हणजे आदरणीय काकांच्या बद्दल बोललास, आदरणीय दोन्ही भाऊंच्या बद्दल बोललास, हर्षवर्धन यांच्याबद्दल बोललास, जास्त माझ्यावरती बोललास. तर माझं कर्तव्य आहे की तुझे जे प्रेमाचे हे शब्द आहेत ते नक्की हृदयात साठवून भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टी चांगल्या कशा होतील यासाठी आपण प्रयत्नशील नक्कीच राहूया. व्यासपीठ जरी हे एका संस्थेच्या उद्घाटनात जरी असलं तरी भावनिकतेची याला फार मोठी कास आहे. काकास पाचवी सहावीला असल्यापासून राहुल अण्णा आणि आम्ही बरोबर शाळेमध्ये शिकलो, तिथून पुढं राजकारणात नाही. आमच्या दोन्ही भाभी असतील आणि भाभींच्या बरोबर काम करणाऱ्या माझ्या सगळ्या माता भगिनी असतील. आज इतकं मोठं संघटन महिलांचं आज आमच्या बरोबर आहे. मी तर सांगेन की घराघरामध्ये एखादा पुरुष मंडळी कमी जास्त वेगळा निर्णय घ्यायची शक्यता जर असली तर घरातली माझी माता भगिनी त्याला तो निर्णय घ्यायला देणार नाही, एवढी सक्षम नेटवर्क महिलांचा आज आमच्या बरोबर आहे आणि इतक्या चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या काम करतात. विटे शहरामध्ये सगळ्यात आता पूर्वी कसं आमचा जुना Vita शहर जसं बालेकिल्ला म्हणून आजपर्यंत आम्ही वावरतोय जातोय त्या पद्धतीनं आज आमचा हजारे म्हणा, घोडके म्हणा, आमचा सगळं सावरकर नगरचा भाग असेल, दत्तनगरचा भाग असेल, आज आपल्या बरोबर राहणारे बालेकिल्ल्यातले सगळे सवंगडी आहेत म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीचं नेटवर्क तिथं काय काय राजकारणात चढ उतारामध्ये प्रत्येक वेळी ते आमच्या बरोबर राहिले. खरं तर मागच्या 10 वर्षामध्ये एखादा सल्लागार, एखादा मित्र, एखादा भाऊ, एखादा चुकीला सुद्धा पांघरून घालणारा सहकारी म्हणून अण्णा आणि हे सगळेच माझे मित्र परिवार माझ्याबरोबर राहिले. मोठ्या संध्या मिळतील जातील, अण्णा होईल सगळ्या गोष्टी व्यवस्थित भविष्य काळामध्ये. आपण प्रयत्नशील राहणं इथलं आपलं काम आहे. हेच असंच घडलं तरच आपण सुखी राहू, असंच घडलं तर सगळ्या गोष्टी बरोबर येईल असं कधी अट्टहास करायचा नसतो. काम करत जायचं असतं. आपलं कामच एक दिवस आपल्याला त्या डेस्टिनीपर्यंत जी काही आपली ठरवलेली गोष्ट आहे तिथं पोहोचवत असतं. त्यामुळं आपण काम करत जाऊया, गोरगरीब दीन दलित आडल्या नडल्याला मदत करत जाऊया. राजकारणामध्ये काम करत असताना पतसंस्था किंवा सहकार आणि राजकारण हे जे सांगड घालताना फार तारेवरची कसरत होत असते, परंतु गेली 10 वर्ष तुम्ही एकही माणूस तोडला नाही, एकही ज्याला मदत केल्या महेश भाऊ तो कधीच आपल्यापासून तुटला नाही निलेश. तर मला खात्री आहे इथून पुढच्या काळात आणखी चांगल्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये काम करू. आणि सूरज, तुम्ही सगळेजण कुटुंबातले सदस्य म्हणून एकमेकाच्या वर राहतात. त्यातला प्रत्येक जो संचालक आहे तोच चेअरमन आहे मला माहिती. जे विवेक असा आपल्यात कुठंच कधी नसतं, हा पुढं हा पाठीमागं, कोण कसं शोली, सगळेजण सुहास असते, सगळाच आपला ग्रुप आहे. आधी एकमेकांच्या घरातले एकमेकांच्या म्हणजे फक्त रक्ताचेच संबंध आपले नाही, पण रक्ताच्या पलीकडचे संबंध आपण निर्माण करून आजपर्यंत काम केलंय. आणि मला खात्री आहे ही संस्था लवकरच चांगल्या पद्धतीची गरुड झेप घेईल, गरुड भरारी घेईल. आणि मला वाटतं की इथं नाही का हा सगळा हब आहे, म्हणजे पतसंस्था, बँक, सगळ्या संस्था ही आसपास या 500 मीटरमध्ये आहे. तर ह्याच्यामध्ये नावाजलेली संस्था म्हणून भविष्य काळामध्ये ही गोविंद नागरी सहकारी पतसंस्था पुढे येईल आणि ती यावी आणि ती येईल याची सगळ्यांना अपेक्षा आहे. पुन्हा एकदा तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्यात, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सगळ्यांच्या बरोबर राहायचं अभिवचन मी देतो. काम करताना अण्णा जरा मागं पुढे होत असतं, जरा समजून घ्यायचं, म्हणजे काय सगळीच कामं होतात असं नाही, पण मागं पुढे होतं. पण मोठा भाऊ आहेस आहे की नाही, वयानं तर मोठा आहे नक्की. हा, तर मोठा भाऊ म्हणून तू बरोबर राहावा, एक सल्लागार म्हणून बरोबर हवा अशी अपेक्षा नक्कीच या निमित्तानं व्यक्त करतो. मामा आणि काकींचं शतशः तुमचं म्हणजे अभिनंदन करावं, तुमचं धन्यवाद मानावं तेवढं करा. तुमची दोन्ही मुलं म्हणजे खरं तर अण्णाच्या मागे आमचा अण्णा बॅकबोन आहे, पण तो काही मागे राहतो, त्याचा लय मनाचा मोठेपणा आहे त्याचा. खरं तर राजकीय फाउंडर तो आहे. हा, राजकारण त्या ह्याच्यामध्ये करायचं माझ्या महेश भाऊने शिकवलं आणि तेच पुढे अण्णांना चालवलं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. असंच भविष्यात सगळे एकत्र राहूया, चांगल्या पद्धतीने काम करूया, एवढी अपेक्षा इथं व्यक्त करतो. माझं लांबलेलं मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं या पतसंस्थेचे संस्थापक, माजी नगरसेवक आणि एक दमदार संघटक, दमदार नेतृत्व माननीय राहुल सिंग तथा मंगेश अण्णा हजारे यांना माझी विनंती, आपण या पतसंस्थेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या पतसंस्थेच्या उभारणीबाबत मान्य मनोगत व्यक्त करावं. आपणासमोर सन्माननीय राहुल सिंग तथा मंगेश अण्णा हजारे.
बोल की काय झालं? प्रथमतः आज या गोविंद नागरिक सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटनासाठी आमच्या छोट्याशा मागणीवर एका छोट्याशा कॉलवर त्या भाऊ असतील, अशोक भाऊ असतील, दीप सरकार असतील, हे सर्वजण आले. मी पहिला त्यांचा आभार मानतो. काका, तुम्हाला गडबड आहे मान्य आहे, पण काही काही गोष्टी बोलल्याशिवाय तो कार्यक्रम होणार नाही. काका, या गोविंद ग्रुप ह्या ग्रुपची सुरुवात गेले 10-12 वर्षापूर्वी झालेली आहे. त्यातील ग्रुपमधील सर्व संचालक अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत. आज सर्वसामान्य कुटुंबातून आणून चांगलं शिक्षण घेऊन पण व्यवसाय करून एक चांगला संघर्ष करत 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 इथं आलेले आहेत.
हा संघर्ष करताना आम्हाला अनेक गोष्टी लक्षात येत होत्या की बाबा काय काय करावं काय नाही. मग त्यावेळेला काका आम्ही थोडंसं बचत गटाच्या माध्यमातून सुरुवात केली. बचत गटाच्या माध्यमातून आम्ही बीसीमध्ये सुरुवात केली. बीसी नंतर आम्ही थोडंसं फायनान्समध्ये गेलो. मग 1 ते 2 फायनान्स, 2 ते 3 फायनान्स करत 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 आम्ही आज या गोविंद नागरिक पतसंस्थेचा हा टप्पा पार करत आलेला आहे. काका आता आम्ही रोज आपण पेपरमध्ये वाचतो की किती संस्था चालू आहेत, नवीन नवीन संस्था निर्माण होतात, नवीन नवीन संस्था बंद होतात. पण काका मी अभिमानानं एक सांगेन, तुम्हाला गोष्ट सांगेन की आम्ही ज्या शाळेत तयार झालोय त्या शाळेतले मुख्याध्यापक इथं आहेत. ती संस्था कशी चालवायची, कशी सक्षमपणे उभा करायची आणि ती सक्षमपणे कशी चालवून ती संस्था ही सभासदाची असते, संस्थेत येणारा पैसा हा ठेवीदाराचा असतो, ते कर्ज वाटप कसं करायचं असतं, त्या कर्जाचा परतावा कसा घ्यायचा असतो, ते करत करत असताना आपलं अर्थकारण कसं सुधारायचं असतं, अर्थकारणासोबत माणसं कशी जोडायची असतात, हे आदरणीय भाऊने आम्हाला ते बाळ कडू वेळोवेळी दिलेलं आहे. त्यामुळे मी माझ्या ठेवीदार असतील किंवा सभासद असतील सर्वांना मी एक आश्वासन देतो की तुम्ही ठेवलेले पैसे आज काका मी अभिमानाने गोष्ट सांगेन की आज संस्था चालू 5 तारखेला ही तुमची पूजा करून संस्था चालू झाली काका. पण गेल्या 10 दिवसामध्ये काका जवळजवळ 75 लाख ठेवी गोळा झालेले आहेत. हा टप्पा काका पार करताना मला असं वाटतं की हा विश्वास हा विश्वास नुसता माझ्या एकट्यावर नसतो काका. काय काय खरं तर हे व्यासपीठ काका नाही म्हणजे काय काय गोष्टीचं उलगडा करण्याचं, परंतु जर काही गोष्टी नाही बोलल्या तर तो थोडा माझा अहंकार असेल किंवा मीपणा असेल काका. ज्यावेळेला प्रत्येक गोष्ट सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही येत होतो तर गेल्या 10 वर्षात एक सावली माझ्या मागे नेहमी उभा राहिली. थोडं मी भाविक होतो काका की ती सावलीमध्ये मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आदरणीय वैभवदादा रूपात एक अशी सावली माझ्या उभा राहिली की मला कधी कळलंच नाही की मंगेश हजारेचा मंगेश अण्णा कधी झाला, मंगेश अण्णाचा नगरसेवक मंगेश अण्णा कधी झाला आणि एक व्यावसायिक कधी झाला. हे मला काका कधी समजलंच नाही की 10 वर्षात मी कुठे गेलो. मीच नाही काका की ह्या मतदारसंघात तुम्हाला हजारो मंगेश अण्णा येणार 2 महिन्यात तुम्हाला दिसणार आहेत की त्या मंगेश अण्णांच्या जडणघडणीत वैभवदादाचा हात होता. आणि असं कमी कमी नेता असतात की त्या नेत्यांना वाटत असतं की आपलं कार्यकर्ते मोठं होत, पण मी अभिमानाने सांगेन दादा काका की तो एकमेव नेता आहे की त्यानं प्रत्येक कार्यकर्त्याला मोठं करण्याचा प्रयत्न केला. ते एक वेळ असती संघट असतो. भाऊ दादा नेहमी सांगतात की मी एक म्हणजे माझं नशीब की मी तुमच्या पोटी जन्म घेतला, पण भाऊ थोडंसं लहान तोंडी मोठा घास घेतो. मी अभिमानाने सांगेन की भाऊ तुम्हाला पण कुठं अभिमान आहे की तो मुलगा तुमच्या पोटात जन्माला आला. की 10 वर्षात त्या व्यक्तीने काय संघर्ष केलाय, काय भोगलंय काका, ते जवळ मी ओळखतो, मी जाणतो त्या व्यक्तीला की संघर्ष काय असतो काका. त्या व्यक्तीने मला शिकवलं स्वाभिमानाने कसं जगायचं असतं, स्वाभिमानाने कसं उभं राहायचं असतं. ज्याला वेळ चांगली असती त्यावेळेला पाय जमिनीवर कसे ठेवायचे असतात आणि ज्याला वेळ खराब असती त्याला संघर्षानं संकटाच्या समोर कसं जायचं असतं.
प्रत्येक गोष्टीत काका, प्रत्येक गोष्टीत ते म्हणतात का नाही की परिसासमोर, परिसा शेजारी जर लोखंड जरी आलं तर त्याचं सोनं होतं, आम्ही तर दगड होतो. अनेक जण काका ह्या मी एकटा म्हणत का की आम्ही अतिशय एक अभिमानाने सांगतो, हजारो कार्यकर्त्यांना, हजारो कार्यकर्त्यांचं तो एक आशास्थान आहे, एक हे आहे की हजारो कार्यकर्त्यांना एक मंगेशाच्या रूपात मी एक उदाहरण आहे की त्या माणसानं हात दिला आणि कुठल्या कुठे नेऊन ठेवलं. काका, मी अतिशय सर्वसामान्य कुटुंबात राहतो. आमची आजी मला सांगायची की बाहेरून पैसा आला तर त्या घराची प्रगती होते. तुझा मित्र आहे वैभव, जर नोकरी लागत नसेल तर वैभवच्या मागाला लाग, एखाद्या पतसंस्थेत शाळेत शिपाईची नोकरी कर. पण काका, तो वैभवच्या मनात वेगळंच होतं. वैभवनं त्या जो व्यक्ती शिपाई म्हणून त्याच्यासोबत जातो त्या व्यक्तीला कुठल्या कुठे नेऊन ठेवलं ते मला सुद्धा कळलं नाही, कधी झालो, कधी आलो, कधी एवढा मोठा झालो. आज जर ती कदाचित काका ती व्यक्ती नसती तर आज हा कार्यक्रम नसता, आज मी इथं नसतो आणि हे नसतं. ती मी अतिशय अभिमानानं सांगेन. फक्त इथं जे आज माझे मित्र असतील, माझे सोबती असतील, की माझे जे संचालक मंडळ असेल किंवा सभासद असतील, सभासद अनेक माझे त्यात शेकडो कार्यकर्ते माझे मित्र येत आहेत. अजून सुद्धा काका म्हणजे हे व्यासपीठ ते बोलण्याचं नाही, पण माझा मित्र येणाऱ्या काळामध्ये तुझ्या आयुष्याची संघर्षाची लढाई लढणार आहे. आणि मी सांगतो की अभिमानाने मी सांगतो की माझ्यासारखं तुम्हाला येणाऱ्या 2 महिन्यात हजारो मंगेशांना तुम्हाला रस्त्यावर दिसणार आहे की त्या व्यक्तीसाठी स्वतः स्वाभिमान, स्वतःच्या घरावर तुळशी पदक ठेवून त्याच्यासाठी लढणार आहे. काका खरंच ऍक्च्युअली खरे व्यासपीठ नाही, अतिशय वेगळं व्यासपीठ आहे. पण जर ह्या गोष्टी काका बोललो नसतो तर मला तो अहंकार दिसला तर मी केलं, माझ्यामुळं घडलं, माझ्यामुळे झालं, तसं नाही. प्रत्येक यशस्वी पुरुषामागं आधी त्याचं आई गुरु असती, परत शिक्षक गुरु असतात. पण आई वडिलांनी मला जरी मोठं केलं असेल, शिक्षकांनी शाळा शिकवलं असेल, पण आयुष्यात जगायचं कसं आणि चांगला माणूस म्हणून जगायचं कसं ते त्या व्यक्तीने मला शिकवलं. मी नेहमी दादा तुमचा ऋणी राहील आणि नेहमी आज मी सांगतो की येणाऱ्या काय शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत राहील. मी आदरणीय सर्वांचं दीप सरकार, तुमचे मी आभार मानतो की तुम्ही एका फोनवर अक्षरशः या कार्यक्रमासाठी आला. विठ्ठल साहेबांनी तर अक्षरशः इतकी मदत आम्हाला याच्यासाठी केलं. अशोक भाऊंबद्दल सांगायचं, अशोक भाऊंबद्दल ज्या ज्या वेळी मी दादासोबत अशोक भाऊंची मला भेटता आलं, राजकारण एक 5% त्यांचा हे असेल, 95% त्यांनी मला व्यवसाय कसा मला करायचा त्याचे मार्गदर्शन केलं, व्यवसाय कसा करायचा, व्यवसाय कसं मोठं व्हायचं. भाऊ, असं सगळ्यांचं मार्गदर्शन आमच्या पाठीशी राहावं एवढीच माफक अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. आपण भावनिक होऊन.